तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सौमित्र अवंतिका आतमध्ये येतात. सौमित्र कॅमेरा बघतो आणि विचारतो, सारंग हा कॅमेरा इथे काय करतोय? आजी सारंग यांची तथपप होत असते, काय बोलावं त्यांना काही कळत नाही. अवंतिका म्हणते, तुमचं नेमकं चाललं काय आहे? एवढा ट्रायपोडचा वगैरे सेटअप आणि प्रोफेशनल कॅमेरा आणलाय तुम्ही, इथे काही शूट वगैरे चालू आहे का? आणि घरचे सगळे कुठे आहेत? सारंग म्हणतो, सगळे सुट्टीवर गेलेत, घरातले सगळे गेलेत. अवंतिका म्हणते, हे सगळं काय चालू आहे, मला काहीच कळत नाही आहे. अवंतिका सौमित्र यांना सगळं डाऊटफुल वाटत असतं, ते संशयाने त्या सगळ्यांकडे बघत असतात. तर इकडे जानकी ऋषिकेश आपल्या मनातली गोष्ट सगळ्यांना बोलून दाखवतात. जानकी म्हणते, मी कार्तिकविषयी बोलते, तुम्ही आल्यापासून नोटीस नाही केलंय का? शर्वरी वंश कार्तिकची किती गट्टी जमली आहे, किती लवकर त्यांचं बॉन्डिंग झालंय. कार्तिकचा पण शर्वरी वंशांवरती किती जीव आहे, शर्वरी वंश किती मायेने करतात त्याचं. म्हणून म्हटलं तुम्हाला हा विचार कसा वाटतोय? मालती म्हणते, काय बोलते जानकी तू, त्या कार्तिकचा विचार आम्ही करायचा, त्याचा सांभाळ आम्ही करायचा? ऋषिकेश म्हणतो, काकू काय हरकत आहे हे सगळं करायला? अहो तुम्ही त्याला चांगलंच ओळखता, त्याचे आई वडील अपघातात गेले आणि त्यांना तुम्ही चांगलंच ओळखत होतात. इकडे तो त्याच्या आजोबांकडे राहतो आणि मुळात कार्तिक खूप हुशार आहे आणि त्याला जर कळत्या वयात तुम्ही घरी आणलं, समजून उमजून सगळं सांगितलं ना, तर पुढे जाऊन काय सांगायचं कसं सांगायचं हा प्रश्नच पडणार नाही. मालतीला हे जानकीचं बोलणं, श ऋषिकेशचं बोलणं अजिबात पटत नाही, ती तोंड वाकडं करून उभी असते. तर इकडे अवंतिका सौमित्राला म्हणते, सौमी आपण एक काम करू, आपण आहे ना जानकी वहिनीला फोन लावू आणि तिला विचारू हे सगळं काय चालू आहे, ती नक्कीच सांगेल आपल्याला. सौमित्र जानकीला फोन लावणार असतो. ऐश्वर्या म्हणते, कशाला, म्हणजे घरातले सगळे बाहेर गेलेत म्हणून मग आम्ही हे कॅमेरा. सौमित्र विचारतो, आम्ही काय काय चालू आहे? सारंग म्हणतो, रील, आम्ही रील बनवत होतो. मला आहे ना ऐश्वर्याने दाखवलं, एक रील खूप फेमस झालेले, ते फेमस झालेले रील मला आजीला खूप आवडलं, म्हटलं आपण पण तसं शूट करावं. आजी म्हणतात, आम्ही रील शूट करत होतो पण तुम्ही मध्येच आलात ना भस्कन. अवंतिका म्हणते, अच्छा आम्ही आलो म्हणून तुम्हाला डिस्टर्ब झालंय का? सॉरी हा, पण तुम्ही कुठे रील शूट करत होतात, दाखवा जरा. ऐश्वर्या म्हणते, अजून आम्ही सुरूच केलं नाही, आम्ही फक्त प्रॅक्टिस सुरू केली होती, आम्ही शूट करणार होतो तेवढ्यात तुम्ही टपकलात नेहमीप्रमाणे सवयीप्रमाणे आणि मग सगळं रखडलं. ऐश्वर्या सारंग आजी थापा मारत असतात आणि ऐश्वर्याची नजर बाहेर जाते. बाहेरून एक ऑडिशनसाठी बाई आतमध्ये येत असते. ऐश्वर्या त्या बाईला बघून घाबरते. तर इकडे जानकी मालतीला समजावते. जानकी म्हणते, मालती काकू, शर्वरी वंशांना जर मूल झालं असतं तर त्यांचं मायेने तुम्ही सगळं केलं असतं ना. तुम्ही जर मनापासून त्याला तुमचा नातू मानलं ना तर हे स्वीकारायला जड जाणार नाही तुम्हाला. म्हणून काकू प्लीज प्लीज फक्त एकदा विचार करा. तुमचा निर्णय असला ना की सगळं सुरळीत होऊन जाईल. अहो या दोघांना एक मूल मिळेल, तुम्हाला नातू मिळेल, अहो त्या मुलाचं आयुष्य मार्गी लागेल, त्याला आई वडील मिळतील. मालती थोडा विचार करते आणि ती काही न बोलता आतमध्ये निघून जाते.
सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं. मालतीने जर नकार दिला तर मग काय होईल या विचारात सगळे असतात. तर इकडे ऐश्वर्या त्या बाईला येताना बघते. ऐश्वर्या म्हणते, माझी एक मैत्रीण आली, मी तिला भेटून येते, तोपर्यंत तुम्ही बोलत बसा, आलेच मी. अवंतिका, सौमित्र यांना कळलेलं असतं की काहीतरी इथे गडबड आहे, काहीतरी इथे चालू होतं आणि हे तिघं आपल्यापासून काहीतरी लपवत आहेत. ते दोघं एकमेकांकडे बघतात आणि इशारा करतात. तर इकडे ऐश्वर्या बाहेर येते. ती बाई विचारते, इकडेच ऑडिशन चालू आहे ना? ऐश्वर्या म्हणते, हो इथेच चालू आहे, पण आत्ता आम्ही घेत नाही, तुम्ही जा. ती बाई म्हणते, अहो मी खूप लांबून आले, प्लीज माझी ऑडिशन घ्या ना. अवंतिका म्हणते, सॉरी, आता काहीतरी वेगळी सिच्युएशन आहे, त्यामुळे तुमची ऑडिशन नाही घेता येणार, तुम्ही जा, पुन्हा नंतर मी फोन करेन तेव्हा या. ती बाई निघून जाते. ऐश्वर्या थोडी रिलॅक्स होते आणि आतमध्ये जाणार असते. तेवढ्यात तिथे अवंतिका येते. अवंतिका म्हणते, हाय, ही होती का तुझी मैत्रीण? आणि काय गं, कधीपासून तुझ्या इतक्या मोठ्या वयाच्या बायकांची मैत्री व्हायला लागली? ऐश्वर्या म्हणते, आजकाल मी आजींसोबत देवळात जाते ना, त्यामुळे अशा मैत्रिणी तिथेच झाल्यात माझ्या. अवंतिका म्हणते, ऐश्वर्या किती फेकतेस गं तू, तुला लाज वाटत नाही हे मला माहिती आहे, पण तुला मी समोरून विचारते ना, मग सांग ना कसली गडबड चालू आहे. ऐश्वर्या भडकते. ऐश्वर्या म्हणते, काय गं कसली गडबड, काय विचारतेस तू? आणि तुला प्रत्येक वेळेला माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये नाक का खुपसायचं असतं? एकतर तुमच्यामुळे माझ्या सगळ्या मैत्रिणींना मला बाहेरच्या बाहेर हाकलावं लागतं, आणि तुम्ही गेलात ना मुंबईत राहिला, मग कशाला इथे तडमडताय, कशाला आलात इथे? अवंतिका म्हणते, कारण ऐश्वर्या हे आमचं सुद्धा घर आहे आणि आमचं हे हक्काचं घर आहे आणि आम्ही तुला का कळवायला हवं गं येण्याआधी? अच्छा आता कळतंय, म्हणजे आम्ही फोन करून कळवलं की तुमचा जो काही प्लॅन चालू आहे ते निस्तरायला वेळ मिळावा म्हणून का? ऐश्वर्या म्हणते, नाही गं तसं नाही, कसं आहे ना माणसाने येताना कळवायचं असतं, म्हणजे कसं आहे तुमच्यासाठी मी जेवण बनवलं असतं. अवंतिका म्हणते, बाप रे ऐश्वर्या, अगं मला भरूनच आलं, म्हणजे तू आमच्यासाठी जेवण वगैरे बनवणार होतीस का? काय बनवणार होतीस तू आमच्यासाठी? आ माझ्या चांगलंच लक्षात आहे, इटालियन पास्ता हो ना, तेच बनवणार होतीस ना तू? ऐश्वर्या, ही तुझी जी काही नाटकं आहेत ना ती सगळी बंद करायची, मी तुला खूप चांगलं ओळखते, ही तुझी बनवा बनवी आहे ना ती पूर्ण बंद करायची. आणि सांग काय लपवाछपी चालू आहे तुमच्या तिघांची, आणि तू जर सांगणार नसशील ना तर ते काय चालू आहे ना तुमचं ते आम्ही आमचं शोधून काढू. अवंतिका आतमध्ये निघून जाते. ऐश्वर्या चिडलेली असते. ऐश्वर्या म्हणते, ती बिनपगारी जासूस गेली बाहेर आणि ही बेरोजगार एल एल बी आली आहे घरात, आता परत घरात कोणी नाही आलं म्हणजे झालं. ऐश्वर्या पण चिडचिड करत आतमध्ये जाते. तर इकडे सौमित्र सारंगला विचारतो, मग सारंग काय काय चालू आहे आता आयुष्यात, पोटा पाण्याचं काही ठरवलं की नाही? सारंग म्हणतो, नाही माझं काही नाही चालू. सौमित्र म्हणतो, अरे मग जरा कामाचं बघ, हे असले फालतू धंदे करण्यापेक्षा नोकरी धंद्याचं बघ जरा.
सारंग म्हणतो, हे तू मला नको सांगू, माझं मी बघून घेईन. तू गेलास ना मुंबईला पळून, मोठी केस मिळाली, मोठे पैसे मिळाले म्हणून गेलास ना तू, मग मला सुद्धा माझ्या कुवतीप्रमाणे इथे कमी जास्त मिळेल. सौमित्र सारंगला समजावायचा प्रयत्न करतो. आजी म्हणतात, हे बघा आम्ही तुमच्यामध्ये येत नाही ना, मग तुम्ही आमच्यामध्ये येऊ नका, तुम्ही तुमचं बघा. आणि तुम्ही जेव्हा इथे नसता ना तेव्हा घराकडे कोण लक्ष ठेवतं? ऐश्वर्या आणि गुंडूच, ते दोघंच लक्ष देतात ना घराकडे. अवंतिका म्हणते, हो आजी, तुमची लाडकी ऐश्वर्या काय आणि कसं घर सांभाळते ना हे सगळ्यांनाच माहिती आहे. अवंतिका सौमित्राला म्हणते, सौमी नक्कीच काहीतरी गडबड आहे. आजी विचारतात, कसली गडबड? अवंतिका म्हणते, एकतर घरात कोणी नाही आहे आणि तुम्ही तिघं असे विचित्र वागताय, त्याच्यावरूनच कळतंय काहीतरी गडबड नक्कीच आहे. अवंतिका सौमित्राला पुढे काही सांगणार तेवढ्यात आजी काही बोलू देत नाही. अवंतिका म्हणते, सौमी मला महत्त्वाचं बोलायचं, चल वरती. ते दोघं जण बोलण्यासाठी वर जातात. ऐश्वर्या म्हणते, शी यार, आजचा एकच दिवस होता, घरात कोणी नाहीये म्हटलं पार्वती शोधावी, पण नेमके हे टपकले दोघं पण, माझं हे काम धड होत नाहीये. ऐश्वर्या, सारंग आणि आजी काळजीमध्ये असतात. तर अवंतिका आणि सौमित्र रूममध्ये येतात आणि ते जानकीला फोन लावतात. अवंतिका म्हणते, वहिनी आम्ही तुमच्या दोघांना भेटायला इथे घरी आलो होतो. जानकी म्हणते, मग एक फोन करायचा होता ना, आपण सगळ्यांनी ठरवलं असतं ना इथेच आलो असतो, इथेच भेटलो असतो, येण्याआधी एक फोन तरी करायचा होता ना. सौमित्र म्हणतो, वहिनी अहो इथे काम होतं म्हणून आम्ही आलो होतो, पण इकडे आल्यावरती आम्हाला सरप्राईज मिळालं. जानकी म्हणते, अच्छा म्हणजे घरात कोणी नाही आहे हे बघून सरप्राईज झालात का तुम्ही? सौमित्र म्हणतो, नाही, घरात इथे उद्योग चालू आहेत ना ते बघून सरप्राईज झालो, इकडे अचानक आलो ना त्यामुळे तमाशा बघायला मिळाला यांचा. जानकी घाबरते. जानकी म्हणते, नेमकं काय चालू आहे तिथे, त्यांनी काही केलं तर नाही ना? अवंतिका सौमित्र इथे घरी काय काय घडलं ते सगळं सांगतात. जानकीला वाटतं की सगळं नॉर्मलच आहे. जानकी म्हणते, कुठे त्यांच्या नादी लागताय, आता तुम्ही आलायत ना दोन दिवस थांबा, आम्ही येतोच तिथे. अवंतिका सौमित्र म्हणतात, नाही वहिनी आम्हाला महत्त्वाचं काम आहे, इकडचं काम झालं की आम्ही लगेच निघणार आहोत. जानकी म्हणते, ठीक आहे, पण पुढच्या वेळेस मी तुमचं काहीच ऐकणार नाही. पण भाऊजी तिथे गुलाब दादा आहेत का? त्यांचा फोन लावते पण फोन लागत नाही आहे. सौमित्र म्हणतो, नाही गुलाब नाही आहे इथे, गुलाब तर रोपं आणायला पुण्याला गेलाय ना, सारंगने त्याला पाठवलंय. जानकीला इथेच गडबड जाणवते. जानकी म्हणते, रोपटी आणायला पुण्याला? जानकी सौमित्र अवंतिका यांना काहीतरी सांगते, घरावर कसं लक्ष ठेवायचं, ऐश्वर्यावरती कसं लक्ष ठेवायचं याबद्दल सांगत असते आणि ते दोघं ऐकत असतात. तर इकडे ऐश्वर्या दाराबाहेर कान लावून उभी असते. ऐश्वर्या म्हणते, झालं, या वकीलबाईने चोमडेपणा करून त्या जानकीला सगळं कळवलं. आजी म्हणतात, काय गं काय कळवलं? ऐश्वर्या म्हणते, गप्प बसा ना तुम्ही आणि अजून मोठमोठ्याने ओरडा, आधीच त्यांना संशय आलाच आहे आणि त्यात उरली सुरली कसर पण तुम्ही भरून काढा. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग आधी तुम्ही घराबाहेर जा आणि ज्या बायका ऑडिशनसाठी येतील ना त्यांना बाहेरच्या बाहेर हाकलून लावा.
तर इकडे जानकी, सौमित्र, अवंतिका तिघी बोलत असतात. जानकी म्हणते, thank you so much भाऊजी, तुम्ही वेळेवर आलात म्हणून घरी काय चालू आहे मला कळले. मी घरी आल्यावर बघते त्यांचं काय चालू आहे. ते तिघंही फोन ठेवून देतात. तर थोड्या वेळाने सौमित्र, अवंतिका घरातून निघत असतात. ते सगळ्यांचा निरोप घेतात. सौमित्र सारंगला म्हणतो, सारंग चल आता मी निघतो, घ्या घराची काळजी घ्या आणि नीट राहा, आम्ही नंतर येऊ. आमचं एक महत्त्वाचं काम होतं, ते काम झालं की आम्ही परस्पर आता निघून जाऊ. सारंग म्हणतो, दादा आत्ता आलात तुम्ही आणि आत्ता लगेच चाललात, थांबायचं होतं ना थोडं. सौमित्र म्हणतो, आम्ही चाललोय पण तुमचं तुम्ही थांबवा जरा आता, माझं आत्ता जानकी वहिनीशी बोलणं झालंय. सारंग म्हणतो, काय काय बोलतस, वहिनीला काय सांगितलं? सौमित्र म्हणतो, हेच तुमच्या तिघांचं जे काही चालू होतं ना ते जानकी वहिनीला सांगितलंय. आता रील रील खेळणं बंद करा आणि घराकडे जरा सिरियसली लक्ष द्या. सारंग म्हणतो, हो देतो ना घराकडे लक्ष, तुम्ही जा मग घराकडे लक्ष देतो. सौमित्र अवंतिका निघत असतात आणि तेवढ्यात तिथे एक बाई येते. ती बाई म्हणते, इथेच ऑडिशन चालू आहे का? सौमित्र विचारतो, कसलं ऑडिशन, काय बोलताय तुम्ही? ऐश्वर्या पटकन पुढे होते. ऐश्वर्या म्हणते, अहो काहीतरीच काय, हे आमचं घर आहे, शूटिंग करण्यासाठी ऑडिशन घेण्यासाठी हे काही शूटिंगचा सेट नाही आहे, तुम्ही जाऊ शकता, जा तुम्ही. ती बाई म्हणते, असं कसं, आम्हाला इथलाच पत्ता दिला होता. सारंग म्हणतो, अहो तुमचं काहीतरी चुकतंय, आमचा आणि शूटिंगचा काय संबंध आहे? ती बाई पत्ता वाचून दाखवते आणि म्हणते, बघितलाय ना, हाच पत्ता दिलाय. हा पत्ता हे घर वेगळं आहे का? सौमित्र म्हणतो, नाही पत्ता हाच आहे आणि घर पण हेच आहे. ऐश्वर्या म्हणते, अच्छा आत्ता मला कळतंय, आपल्या घराचं नाव आशीर्वाद बंगला आहे आणि इथेच शेजारी तिथे आशीर्वाद म्हणून एक ब शूटिंगचं सेट आहे. आणि आशीर्वाद बंगला नाही, आशीर्वाद फिल्म स्टुडिओ इथेच बाजूला आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही इकडून असं जा, नको तुम्ही रस्ता चुकाल, मीच तुम्हाला सांगते. ऐश्वर्या रस्ता दाखवण्याच्या बहाण्याने त्या बाईला बाहेर घेऊन जाते. अवंतिका सौमित्र एकमेकांकडे बघत राहतात. तर इकडे गावाला जानकी सगळ्यांना एकत्र बोलवून घेते. तिने कार्तिक आणि त्याच्या आजोबांना सुद्धा बोलवलेलं असतं. जानकी त्यांना आपला विचार बोलून दाखवते. कार्तिकचे आजोबा थोडा विचार करतात आणि म्हणतात, नाही हे शक्य नाही आहे, मी त्याला माझ्यापासून लांब करू शकत नाही, त्याला इथून कुठे लांब पाठवू शकत नाही. सगळ्यांसाठी हे धक्कादायक असतं. सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की इकडे ऐश्वर्या, सारंग आजी ऑडिशन घेत असतात आणि बायकांची वाट बघत असतात. तेवढ्यात लाईट्स जातात. सारंग म्हणतो, लाईट्स गेले. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे सारंग, लाईट्सच गेलेत ना, काही भूकंप आला नाही आहे ना. तेवढ्यात वीज चमकते आणि समोर एक म्हातारी बाई येऊन उभी राहते. सगळे त्या बाईकडे बघतात आणि घाबरतात. ती बाई म्हणते, ऋषिकेश बाळा, मी आले, तुझी आई, तुझी आई तुला भेटायला आली आहे. नानासाहेब, मला ओळखलात का तुम्ही? मी तुमची पार्वती, तुमची बायको. त्या बाईचा आवाज ऐकून ऐश्वर्या खूप खुश होते. तिला तिची पार्वती मिळाली म्हणून तिला आनंद होतो.